आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक भरतीच्या संदर्भात आहे. रोज नवीन नवीन पत्र हे शिक्षक भरतीच्या अनुषंगाने येत आहे आणि त्या अनुषंगाने सध्या शिक्षक भरतीच्या संदर्भात काय सुरू आहे हे सर्वांना कळविण्याचा प्रयत्न या निमित्तानं होताना दिसतो आहे. याच पार्श्वभूमीवर एक महत्त्वाचं शिक्षक पदे भरतीच्या संदर्भातलं प्रसिद्धीपत्रक हे आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काही महत्त्वाच्या सूचना या केलेल्या आहेत. नेमक्या सूचना काय आहेत ते आज आपण या प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. राज्यातल्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावायचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स हा उपलब्ध आहे. शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय आणि परिपत्रके जर आपल्याला समजून घ्यावयाचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण शिक्षक पदभरतीच्या अनुषंगाने नेमकं प्रसिद्धीपत्रक काय आहे ते समजून घेऊया. शिक्षक पदभरतीसाठी दिनांक 22/1/2024 पर्यंत पवित्र पोर्टलवर नोंदणी करून आरक्षणविषयक माहिती नोंद केलेल्या व्यवस्थापनांना जाहिराती अंतिम करण्यास दिनांक 24/1/2024 पर्यंत मुदत देण्यात आली होती. त्यानंतर शासनाने दिनांक 25/1/2024 रोजी जिल्हा परिषदेच्या सेमी इंग्रजीसाठी आवश्यक पदे भरण्याबाबत तसेच शासन निर्णय दिनांक 13/10/2023 नुसार साधन व्यक्तीसाठीचे रिक्त पदे राखून ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे सदरचा बदल करण्यास दिनांक 30/1/2024 पर्यंत कार्यवाही करण्याच्या सूचना सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आल्या होत्या. वरील दोन्ही प्रकारच्या जाहिरातीची कार्यवाही पूर्ण करण्यासाठी आज दिनांक 31/1/2024 रोजी व्हिडिओ कॉन्फरन्स घेऊन आढावा घेण्यात आला व त्यातील मुलाखतीसह पदभरतीच्या खाजगी संस्थांच्या जाहिरातीमध्ये दुरुस्त्या होत्या त्या देखील पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या व जाहिरातीची त्याच्या स्तरावरील कार्यवाही दिनांक 2/2/2024 पर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या. शंका समाधान काय आहे ते पहा. सेमी इंग्रजीसाठी डीएड इंग्रजी माध्यमातून घेण्याबाबत तरतूद आहे. त्याचप्रमाणे इयत्ता 6वी ते इयत्ता 8वी गटातील पदांसाठी व्यावसायिक अर्हता डीएडसह बीएड अर्हता धारण करणारे उमेदवार पात्र आहेत. जाहिराती अंतिम करण्याची कार्यवाही या आठवड्याच्या शेवटपर्यंत पूर्ण होणे अपेक्षित आहे. त्यानंतर सर्व अंतिम झालेल्या जाहिराती मुलाखतीशिवाय पदभरती व मुलाखतीसह भरती या प्रकारात पाहावयास मिळतील. अशा प्रकारचं शंका समाधान, आजची कार्यवाही आणि या दोन्हीला अनुसरून प्रसिद्धीपत्रक हे आलेलं आहे.
राज्यामध्ये शिक्षक भरतीची प्रक्रिया ही जरी वेग धरत असली तरी अद्यापही शिक्षक भरती ही म्हणावी तशी पूर्णत्वाला गेलेली नाही. त्यामुळे लवकरात लवकर शिक्षक भरती व्हावी अशी अपेक्षा आपण या पत्राच्या निमित्तानं करूया. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.